उपस्थित स्टेजवरचे सर्व सन्माननीय शरद साखर कारखाना, राजाराम सहकारी साखर कारखाना आणि यांचे सर्व प्रतिनिधी, जिल्हा आणि तालुका प्रतिनिधी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज जी आपली या ठिकाणी खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मुख्य नेतृत्वाखाली आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय धैर्यशील माने, आमचे नेते आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, कृष्णराज महाडिक साहेब, अन्य सर्व नेते या ठिकाणी येणार आहेत. यावेळी अजून मला माहित नाही कोण आलाय, पण मुख्य नेते या ठिकाणी येत आहेत. मी एक दोनच मिनिटांमध्ये तुम्हाला विनंती करणार आहे. आपण सर्व वारणेचे वाघ आहात असं प्रचलित सर्वांना माहित आहे आणि ते आहे. तर या मातीची शपथ घेऊन आपण एक ठरवायला पाहिजे की बाबा या मातीतला माणूस गेल्या वेळी आपल्याकडनं चूक झाली, ही चूक जर आता दुरुस्त करायची असेल तर आपण सर्वांनी एक दिलानं आपल्या गावचा या मातीतला माणूस निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला विनंती करणार आहे की जिल्हा परिषदेसाठी सन्मती बाबासाहेब चौगुले.
कोण आला यो?